घोळ नव्हता, घोळ नव्हता, मी तुम्हाला कालही सांगितलं. हा, आणि हा सगळ्यात आता अण्णांनी आठवण केली की पंचनामेसाठी सुद्धा आता सरसकट पंचनामे करण्यात येतील. कलेक्टरनी सांगितलं की 2 SDOच्या अंडर त्यांच्या एक हवेलीचा SDO असेल किंवा पुणे शहर SDO असेल, दोघांच्या नेतृत्वात 8-8 टीम तयार केले जातील आणि सरसकट पंचनामे करण्याची सुद्धा सूचना आम्ही सगळे मंडळींनी केलेली आहे. त्यामुळे सरसकट पंचनामे होतील, लोकांना त्याची नुकसान भरपाई सुद्धा मिळेल आणि नंतर त्याला एक पुढच्या काही काळामध्ये शासन म्हणून अधिकची मदत काय करता येईल यासाठी आमची सगळीच मंडळी आम्ही प्रयत्न करणार आहोत. तुम्ही म्हणाला तसा घोळ हा नाही, एक तर कम्युनिकेशन गॅप याला म्हणावी लागेल की जर कॅचमेंट एरियामध्ये जर रेड अलर्ट होता, शहरात जरी रेड अलर्ट नव्हता पण कॅचमेंट एरियामध्ये रेड अलर्ट होता, 30,000, 35,000, 40,000 क्युसेकने पाणी जर सोडणार होतो तर ती कल्पना खाली पुणे महापालिका असेल, पोलीस असेल, या यंत्रणेपर्यंत योग्य वेळेत पोहोचली नाही आणि म्हणून हे सगळं झाले. पुढच्या काळात असा कुठलाही प्रकार होता कामा नये अशा सूचना स्पष्टपणे आम्ही या सगळ्या यंत्रणेंना दिलेल्या आहे.
55,000 सोडलं होतं की नव्हतं?
नाही, मुद्दा मी तेच सांगितलं की आम्ही आता त्यांना हेही सांगितलं की 30,000 35,000 क्युसेक पाणी सोडल्यानंतर अशी परिस्थिती होत नाही. त्यामुळे तुमची यंत्रणा सदोष आहे का, तुमची यंत्रणा काय आहे, तुम्ही जे काही खडकवासल्यावरती जे काही तुमची सगळी किंवा तुमचं इथं जे काही तुमच्या जलसंपदा भवनला तुमची जी काही इथे डॅशबोर्ड आहेत, तुमचे कंट्रोल रूम आहे, ते तपासा, ते चेक करा की मुळात तुम्ही सांगितलेले आकडे खरे आहेत का, कारण 35-30 हजार मध्ये कधी अशी परिस्थिती आली नाही. त्यांचं म्हणणं आहे की कॅचमेंट एरिया आणि प्री कॅचमेंट एरियामध्ये सुद्धा पाऊस खूप झाला, ते दोन्ही एकत्र आलं, पण तरी ते काही संयुक्तिक वाटलं नाही आम्हाला उत्तर. आम्ही त्यांना सांगितलं की तुमची यंत्रणा तपासा, तुम्ही पाणी किती सोडलं हे सुद्धा नक्की निश्चित सांगितलं पाहिजे आणि याच्यावरती चर्चा झाली. आता मात्र मला असं वाटतं की वेळ ही मदतीची आहे, लोकांना दिलासा देण्याची आणि या लोकांना त्या परिस्थितीतून बाहेर काढण्याची, त्यामुळे त्याला प्राधान्य आहे. बाकी या गोष्टीचा 100% आम्ही विचार नक्की करणार.
अंदाजे तुम्ही मदत देणार, प्राथमिक मदत काय त्यांना देणार आहात?
प्राथमिक ताबडतोब 5,000 10,000 जी काय आहे ती आता ताबडतोब 5,000ची तर मदत लगेच देईल, पण पंचनामे पूर्ण झाल्यानंतर खऱ्या अर्थाने किती नुकसान झालंय, त्याला किती मदत दिली पाहिजे, त्यानंतर आकडे आपल्या समोर.
नेमके बाधित किती आहेत आणि मदत किती मिळणार शासकीय?
नाही, आता सर्वे सुरू झाला, सगळ्या टीम त्यांच्या फील्डवरती आहेत, सरसकट सगळीकडे आता कलेक्टरांच्या मार्फत टीम गेलेल्या आहेत. मी म्हणाल तसं दोन याच्या ज्या काही टीम आहेत हवेली आणि पुणे शहरच्या माध्यमातून 2 SDOच्या त्यांच्या टीम आहेत, 8-8 टीम केल्या, 16 टीम त्यांच्या काम करतायत आणि ते काम वेगाने करा, मॅनपॉवर वाढवा अशा सूचना आम्ही दिलेल्या आहेत.